माजी मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण यांनी पाहिलेले लेंडी धरणाचे स्वप्न आमदार तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून पूर्ण होत आहे. धरणाची घळभरणी करून कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मराठवाड्याचे भगीरथ माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी आवर्षण प्रवण मुखेड तालुक्याला पाणीदार करण्यासाठी 1986 साली मुख्यमंत्री असताना लेंडी धरणाच्या कामाचा नारळ फोडला. त्यावेळी लेंडी धरणाच्या कामाला प्रचंड विरोध झाला. ग्रामस्थांनी शेणही फेकले. पण पाण्याचे महत्त्व कळणाऱ्या शंकरराव चव्हाण यांनी धरण करणारच असा विडा उचलला. धरणात पाणी साठल्यानंतर मीच नारळ फोडणार असा प्रण सोडला होता, अशी आठवण जाणकार सांगतात. अखेर 39 वर्षानंतर आमदार तुषार राठोड यांच्या प्रयत्नामुळे तिढा सुटला आणि कामास सुरुवात झाली आहे. अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि धरणग्रस्तांच्या उपस्थितीत धरणाची घळभरणी करण्यात आली आहे. आवर्षण प्रवण तालुका असलेल्या मुखेडमध्ये धरण व्हावे यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी 1986 साली या धरणाच्या कामाचा शुभारंभ केला. पण 13 गावच्या पुनर्वसनाच्या मुद्द्यावरून धरणाचे काम रखडले. 5 TMC क्षमतेचे 55 कोटीचे हे धरण तब्बल 2500 कोटीवर पोहोचले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास 500 कोटी रुपये पुनर्वसनासाठी दिल्याने अखेर धरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. या निधीसाठी आमदार तुषार राठोड यांनी 10 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा केला. या धरणामुळे मुखेड तालुक्यातील 27,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे, तर मुखेड, देगलूर, उदगीर तालुक्यासह 200 गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. तेलंगणा राज्यालाही पाणीवाटा मिळणार आहे. धरणग्रस्ताच्या उपस्थितीत गळभरणी करून धरणाच्या उर्वरित कामास सुरुवात करण्यात आली आहे.
लेंडी धरणाचे काम प्रत्यक्षामध्ये 86 साली सुरू झाले, परंतु आज 39 वर्षांनी या गळभरणीला आपण सुरुवात करतोय. इथून पुढे महिनाभरामध्ये 40% धरणाचं काम पूर्ण होईल. पहिल्या टप्प्यातील 5 गावांना विस्थापित करून हा टप्पा आम्ही पूर्ण करू आणि पावसाळा संपल्यानंतर पुढच्या टप्प्याचं काम आम्ही करू. त्यानंतर 7 गावं विस्थापित होतील आणि बरोबर तुम्ही म्हटल्याप्रमाणे 40 वर्षानंतर हे धरण पूर्ण होणार आहे. यापूर्वी धरणाच्या कामाला सुरुवात झाली होती, लोकांनी प्रयत्नही केले होते, परंतु धरणाच्या बाधित क्षेत्रातील जी गावं आहेत त्या गावातील नागरिकांचे आणि शेतकऱ्यांचे, विस्थापितांचे, त्यांच्या जनसुविधा, त्यांचे पुनर्वसन आणि त्यांच्या मावेजा संबंधीचे अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळं या भागामध्ये मोठं आंदोलन झालं आणि हे धरण 13 वर्षापूर्वी इथलं काम बंद पडलं. परंतु 2014मध्ये राज्यामध्ये भाजपा सरकार आली. 14 ते 19पर्यंत आम्ही बहुतांश कामं आम्ही मार्गी लावली आणि पुन्हा 2022मध्ये राज्यामध्ये पुन्हा सत्तांतर झाल्यानंतर हे जलसंपदा खातं आताचे मुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेबांकडे आलं आणि फडणवीस साहेबांनी 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 478 कोटी रुपये बाधितांच्या खात्यावर वैयक्तिक मदत त्यांनी मंजूर केली आणि धरणाच्या कामाला जवळपास 700 कोटी रुपये या दरम्यानच्या काळामध्ये माझ्या वतीनं मी मंजूर केले आणि ही तरतूद झाल्यामुळंच आज हा दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. मी अशी आशा करतो की हे धरण पूर्ण झाल्यानंतर मुखेड शहर, मागे उदगीर शहर आणि देगलूर शहरासारख्या मोठ्या शहरांचा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्याचबरोबर जवळपास 200 लहान मोठ्या खेड्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न, मुखेड तालुका, देगलूर तालुका आणि सीमावर्ती तेलंगणा इथला सिंचनाचा प्रश्न, 27,000 सिंचन क्षमता असलेले धरण आहे आणि याचं पाणी 38% पाणी हे तेलंगणामध्ये जाणार आहे, 62% पाणी महाराष्ट्राचा वाटा आहे. तर हजारो लोकांच्या जीवनावरती सकारात्मक बदल करणारं हे प्रकल्प आहे आणि धरणग्रस्तांचे मोठे प्रश्न आम्ही मार्गी लावल्यामुळं जवळपास सर्वच धरणग्रस्तांमध्ये सकारात्मक वातावरण आहे आणि आता हे आंदोलन बऱ्यापैकी शांत झालेलं आहे आणि आता हे धरण नजरेच्या टप्प्यामध्ये लवकर पूर्ण होईल.
55 कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट होता, आता तो 2400 कोटी रुपयांचा वर गेला आणि 26,357 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणायचं होतं. आता ते क्षेत्र वाढलंय का ते तेवढंच असणार आहे?
क्षेत्र तेवढंच असणार आहे, फक्त धरणाची किंमत वाढली. कारण माझे जेव्हा मी आमदार झालो तेव्हा प्रत्येक वर्षी 100 कोटी रुपये किंमत वाढायची आणि आता ज्याप्रमाणे DSR आता नवीन आलेले आहेत, आता 150 करोड रुपये प्रत्येक वर्षी किंमत वाढत होती आणि हा एकंदरीत वाढणारा खर्च आणि लागणारा खर्च याचा ताळमेळ करूनच मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेस 500 करोड रुपये मंजूर करून हे सर्व
आपला जो 68% 32% म्हणजे 68 तेलंगणाचा शेअर, 32 महाराष्ट्राचा शेअर आहे, त्यात आपण विष्णुपुरी प्रकल्पाच्या ज्या 3 लाईन होत्या, जे एक्सटेंड करायचं होतं विष्णुपुरी प्रकल्प, तर त्या लाईन आपण तेलंगणाला दिल्या. त्याच्या बदल्यात 68% आपण त्याला पाणी दिले. त्याचे स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाचं पेमेंट दिलं नाही म्हणून ती कंपनी पुन्हा एकदा ॲक्शन घ्यायच्या तयारीत आहे. आपण पेमेंटच केलेलं नाही आहे त्याचा.
नाही, विष्णुपुरी धरण माझ्या विधानसभेच्या बाहेर असले नाही, त्याच्यावरती माझा काही फार हे नाही, पण मला असं वाटतं की ज्यावेळेस तेलंगणा राज्य तेव्हा नव्हतं, तेव्हा आंध्र प्रदेश होतं, त्यावेळेस तर हा 2 राज्यामधला करार आहे आणि त्यानुसार त्यांनी खर्चाचा वाटाही त्यांनी उचललेला आहे 38%.
नाही, त्याचेच पाईप इकडं आणलेत विष्णुपुरीचेच. तुमचे वडील जे होते त्यांनी हे स्वप्न बघितलं होतं, ते पूर्ण करताना आज काय भावना होती?
माझ्या 10 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमधला हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण मागच्या 10 वर्षापासून शासनाच्या माध्यमातून या सीमावर्ती आणि विकासाच्या बाबतीमध्ये थोडंसं मागे असलेल्या या तालुक्याचा मी विकासाच्या बाबतीमध्ये पुढे आणायचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. पहिल्या 5 वर्षामध्ये या तालुक्यातलं, या विधानसभेतलं दळणवळण मी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. 3 राष्ट्रीय महामार्गाची आम्ही निर्मिती केली, ज्याची 2 कामं संपलेली आहेत, आता एकाचं टेंडर झालं आहे, ते सुरू होणार आहे. राज्य शासनाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प हायब्रिड ॲन्युटी याच्यामधून आपण 2 रस्ते मंजूर केले, एक काम संपलं, एक प्रगतीपथावर आहे. गडकरी साहेबांच्या माध्यमातून CRFच्या माध्यमातून जवळ 150 कोटी रुपये आपण मंजूर केले, अनेक रस्त्याच्यामध्ये आपण पूर्ण केले. या तालुक्यामध्ये अनेक वाडी तांडे आहेत जिथं लहान लहान मानवी वस्त्या आहेत, त्या ठिकाणी मतदान कमी आहे, त्यामुळं राज्यकर्त्यांचं लक्ष त्या वस्त्यांकडे नव्हतं. पूर्वी लोक लहान मोठ्या गावांना रस्ते करायचे, परंतु त्यासुद्धा लोकांच्या जीवनामध्ये विकासाचं परिवर्तन आलं पाहिजे, यासाठी आपण 100 तांड्यांना आपण मुख्य रस्त्याला प्रवाह जोडलं आणि त्यांना प्रवाहामध्ये आणलेलं आहे. आणि माझी इच्छा होती की पुढचा माझा टप्पा आहे विकासाचा, तो सिंचनाच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे, कारण पाण्याशिवाय शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन येणार नाही, हा माझा विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न,
आणि या प्रकल्पामुळं खऱ्या अर्थानं या भागातल्या विकासाला चालना भेटणार आहे आणि भविष्यकाळात सुद्धा अजून अनेक, कारण मुखेड जो तालुका आहे हा बालाघाटच्या रेंजचा हा टेल एंड आहे, शेवटचा भाग आहे आणि त्या ठिकाणी अनेक साठवण तलाव, पाझर तलावांची निर्मिती होऊ शकते. शासनाच्या तलाव निर्मितीच्या मापदंडामुळे काही तलावांना सध्या निर्माण करणं आम्हाला अवघड जात आहे किंवा मंजुऱ्या भेटत नाहीत आणि आता राज्य सरकार हे मापदंड बदलण्याच्या तयारीमध्ये आहे. जर हे मापदंड बदलले तर अनेक तलावांची निर्मिती या तालुक्यामध्ये होईल आणि खऱ्या अर्थानं इथलं जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली येईल आणि एकेकाळी दुष्काळग्रस्त म्हणणारा हा तालुका उद्या भविष्यकाळात हिरवा होऊ शकतो. आणि या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जे मोठ्या प्रमाणामध्ये मायग्रेशन आहे, या तालुक्यातून 1 लाखापेक्षा अधिक लोक हाताला काम नसल्यामुळे बाहेर जातात, हे सगळं आम्हाला थांबवता येईल.
लास्ट प्रश्न, प्रिन्सवर मात केल्याचा किती आनंद आहे?
नाही, मला प्रश्न कळाला नाही. नाही, मी कोणावर मात केली नाही. मला माझ्या जनतेसमोर जे आव्हान आहेत मी त्याच्यावरती मात करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. राजकीयदृष्ट्या मला कुणावरही मात करायची नाही आहे. इथं लोकांना पाणी भेटलं पाहिजे, सिंचनाला पाणी भेटलं पाहिजे. आमच्या समोरची मोठी आव्हान आहेत, आम्हाला त्यांच्यावरती मात मिळवायची.
बालाजी वीरभद्रप्पा पसरगे.
समन्वय समितीचे अध्यक्ष.
40 वर्ष झाले, आता कुठं काम सुरू होते. आनंद आहे, सगळे प्रश्न मिटलेत आपले काय?
आनंद गेल्या 30 वर्षाच्या 40 वर्षाच्या काळामध्ये जो प्रकल्प हा प्रलंबित होता त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज 2025 साली हा पूर्ण होत होता, त्या गोष्टीचा तर परिपूर्ण आनंद आहे, त्याबद्दलही सांगू शकतो. पण दुसरी गोष्ट सांगतो की मुखेड तालुक्याला असे लोकप्रतिनिधी लाभलेत की जनतेचाही विकास व्हावा आणि प्रकल्पही कोंडावं आणि जनतेचेही प्रश्न सुटावेत, शेतकऱ्याचाही आनंद द्विगुणित व्हावा आणि शासनालाही अडथळा होऊ नये, ह्याबद्दल त्यांनी पुढाकार जे घेऊन आजचा हा धरण पूर्णत्वास करून आज गळभरणीचं नारळ फोडलेले आहेत. जनतेही समाधान आहे प्रश्न सुटल्याबद्दल. काही 2-4 प्रश्न मागे पुढे होत असतात, पण महाराष्ट्रातल्या तमाम धरणामध्ये पैकी एक लेंडी धरण हा असा एक ऐतिहासिक धरण आहे की जे की 45 वर्षापासून बंद पडलेला धरण आज चालू होत आहे, त्याबद्दल शेतकऱ्यातही आनंद येत आहेत आणि आम्हालाही जनतेलाही आनंद आहे.